नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात Khabar 24 तास. शहापूर नगरपंचायत प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका सौ गीता मिलिंद भोईर यांच्या वतीने 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त तांबडमाळ या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. पाहूया या संदर्भातली ही बातमी. शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा तांबडमाळ शाळेतील विद्यार्थ्यांना जागतिक आदिवासी दिनानिमित्त शहापूर नगरपंचायत प्रभाग क्रमांक 1 शिवसेना नगरसेविका सौ गीता मिलिंद भोईर यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्कूल बॅग, टिफिन बॉक्स, शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. शिवसेना नेते मिलिंद भोईर व सहकारी यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संपर्क प्रमुख अरुण कासार, नगराध्यक्ष गायत्री भांगरे, उपनगराध्यक्ष विजय भगत, गटनेत्या डॉक्टर कामिनी सावंत, मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष मुंबई हेमंत कांबळे, हेमंत चौधरी, उपतालुका प्रमुख गावडे मावशी गीता भोये, पृथ्वी अधिकारी राहुल साळवी, विष्णू कुरकुटे, अरुण भोये, रवी लुटे यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, तांबडमाळ परिसरातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांनी यावेळी जागतिक आदिवासी दिनानिमित्त तारफा नृत्य सादर केले. जागतिक आदिवासी दिन आणि नगरसेविका गीता मिलिंद भोईर यांनी तांबडमाळला विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले आहे. ग्रामस्थ म्हणून काय सांगाल?
खूप खूप चांगलं वाटतंय. त्यांनी हा उपक्रम राबवल्यामुळे आमच्या आदिवासी मुलांसाठी, त्यांना शिक्षणासाठी काही वस्तू, त्याला दप्तर, डबे, असं साहित्य दिलं. त्याच्यामुळे आम्ही गीता मिलिंद भोळे यांचा आभार मानत आहे.